श्री संत तुकाराम महाराजांची गाथा. गाथा पारायणाचे प्रारंभी म्हणावयाचे मंगल. हरि ओम श्री तुकोबाराय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारी गेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्मप्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधूसी बांधिला सेतू जेणे, अनाथा दीना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परी हा लीला विग्रही निर्विकारी. स्वये श्रीहरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिये दिव्यलोकासी नेली.